नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजच्या कराड मैदानात आपण बघायला गेलो तर सर्व टॉपचे नंदी, टॉपचे पैरे आपल्याला बघायला मिळतात. मित्रांनो, आज गट क्रमांक पाचमध्ये घरनिकीच्या राजा घरनिकीचा राजा पळाला. मित्रांनो, आज खूप दोन चार दिवसांपूर्वी किंवा दहा दिवसापूर्वी बोललात तरी खूप चर्चा चालू होती की घरनिकीच्या राजासोबत दोन तीन नंदींची नावं जोडली जात होती, परंतु आज घरनिकीच्या राजासोबत पळाला तो म्हणजे उगलेवाडीचा तेजाबाई. मित्रांनो, जबरदस्त अशी गाडी पळते. याच्या आधीसुद्धा खूप वेळा फायनलमध्ये राहिली आहे. आज गट क्रमांक पाचमध्ये कराड येथे या मैदानात ही गाडी पळाली. मित्रांनो, गाडीला जबरदस्त असं स्पीड लागला, खुला असा गटपास या गाडीने केला आहे. आणि मित्रांनो, सेमीलासुद्धा मित्रांनो अशीच गाडी पळेल. या, या गाडीलासुद्धा खूप खूप शुभेच्छा. तसेच मित्रांनो, पुढील गाडी पुढील जेवढे नंदी पाळायचे बाकी आहेत त्यांनासुद्धा खूप खूप शुभेच्छा. तर कशी वाटले अपडेट नक्की सांगा. Gharnikicha raja आणि तेजाबाई सेमीसाठी आता पात्र झाला आहे. गट क्रमांक पाचमध्ये पी थ्री लाईव्हवरती जाऊन लाईव्ह प्रक्षेपण बघू शकता. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा पुढील अपडेटसाठी. bakasur आपलं दिसेल गट क्रमांक एकवीसमध्ये तास क्रमांक दोनवरती. bakasur चा bakasur च्या पायऱ्याबद्दल मित्रांनो अजून काही अपडेट नाही, थोड्याच वेळात तुम्हाला सांगेल अपडेट आली तर. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.